आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा निवृत्ती वेतन योजनेच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने एक महत्त्वाचं राजपत्र हे आपण जाणून घेणार आहोत. यू पी एसची पन्नास टक्के गॅरंटेड निवृत्ती वेतन योजना ही एक एप्रिलपासून लागू होणार आहे आणि त्या अनुषंगाने या राजपत्रामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. हे राजपत्र आहे शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं आणि या राजपत्रामध्ये यू पी एसच्या पन्नास टक्के गॅरंटेड निवृत्ती वेतन योजनेच्या संदर्भात महत्त्वाची माहिती ही दिलेली आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचं हे राजपत्र आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. संपूर्ण राजपत्र जर आपल्याला वाचायचं असेल तर हा व्हिडिओ थांबवून आपण योग्य त्या ठिकाणी संपूर्ण भाग वाचू शकता. या राजपत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की केंद्र सरकारनं राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत समाविष्ट असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी जाहीर केलेल्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनाची अधिसूचना शनिवारी ही जाहीर केलेली आहे. एक एप्रिलपासून लागू होणाऱ्या या योजनेचा एन पी एसचा पर्यायही देण्यात आला आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना यू पी एसचा पर्याय द्यावा लागणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतनाची हमी यामध्ये देण्यात आलेली आहे. हे या योजनेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं गेल्या वर्षी चोवीस ऑगस्ट रोजी त्याला मंजुरी दिली होती. यू पी एसमध्ये दहा हजार रुपयाच्या किमान निवृत्ती वेतनाची हमी आहे. यू पी एसचा पर्याय निवडणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीसाठी जमा केलेल्या रकमेची दोन विभाग भागात ही विभागणी केली जाईल. कर्मचारी आणि केंद्र सरकार मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातील दहा दहा टक्के रक्कम व्यक्तिगत निधीत जमा करणार आहे. संयुक्त निधीत आठ पॉईंट पाच टक्के अतिरिक्त रक्कम केंद्र सरकार जमा करणार आहे. व्यक्तिगत निधीत गुंतवणुकीचा पर्याय ज्यांनी निवडलेला नाही त्या कर्मचाऱ्यांसाठी डिफॉल्ट गुंतवणूक पॅटर्नची एन पी एस योजना ही लागू असेल. विद्यमान कॅबिनेट सचिव श्री टी व्ही सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. त्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या असलेल्या चिंता मिटवण्याच्या दृष्टीने त्यांनी हा यू पी एसचा पर्याय सुचवलेला आहे. अशा प्रकारची मराठीमध्ये ही थोडक्यात माहिती आहे. यानंतर आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेऊया की या राजपत्रामध्ये कोणत्या महत्त्वाच्या बाबींचा हा उल्लेख केलेला आहे. सुरुवातीला आहे योजना के अंतर्गत पात्रता. नेमकी कोणती पात्रता या ठिकाणी आवश्यक आहे ते आपल्याला दिसू शकते. त्यानंतर आहे योजना के अंतर्गत लाभ. यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचे लाभ होणार आहे तेही या ठिकाणी स्पष्ट होते. आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनेच्या अनुषंगाने कशा प्रकारचा लाभ होईल त्याची उदाहरणं या ठिकाणी आपण प्रामुख्यानं पाहू शकता की स्वीकार्य मासिक सुनिश्चित भुगतान के उदाहरण. या ठिकाणी काही महत्त्वाची उदाहरणं जी आहे ती उदाहरणं विविध सूत्रांच्या माध्यमातून दिलेली आहे. पेन्शनच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं राजपत्र आहे जे आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेतलेलं आहे. हे राजपत्र आपण यथावकाश व्यवस्थितपणे समजून घेतल्यास या राजपत्रात नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या बाबीचा उल्लेख केलेला आहे ते आपल्याला समजू शकते. हे हिंदीमधलं राजपत्र आपण या ठिकाणी जाणून घेतलं. याचाच महत्त्वाचा भाग हा इंग्रजी भाषेत आहे, तेही आपण जाणून घेऊ शकता. हे संपूर्ण राजपत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.